Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तर मी अनिरुद्ध सूत, Bappa Maza Mumbai Cha Raja या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आता आपण आलो आहे Kolhapurcha Raja च्या आगमन सोहळ्याला. तर बघूयात आता तिकडे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इकडे थांबायचं, तिकडे समोर जायचं नको, इथं थांबायचं.
ए, पुढं जायचं ना या.
ए,
ए,
मागे मागे वा, मागे वा.
पाठी.
पुढे येऊ नका, पुढे येऊ नका.
तर आजचा व्लॉग आपण इथे संपवतोय. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.